धाड बुलढाणा मार्गावर वसलेले आणि तीन धरणांच्या पाण्याने समृद्ध असलेले हे गाव आहे ढालसावंगी. धाड जिल्हा परिषद सर्कलमधील हे गाव गेल्या अनेक वर्षांपासून शेतरस्त्यांच्या समस्येने त्रासलेले होते. चिखली विधानसभा मतदारसंघाच्या कर्तव्यप्रिय आमदार सौ श्वेता विद्याधर महाले यांनी हा त्रास संपवण्यासाठी दोन पाणंद रस्ते मंजूर करून आणले असून श्री नामदेव बोंगाणे ते श्री लक्ष्मण सोनवणे यांच्या शेतापर्यंतचा रस्ता बांधून दिल्यामुळे शेतकरी बांधवांची दळणवळणाची मोठी अडचण दूर झाली आहे. तसेच जामठी ते ढालसावंगी या 4 किलोमीटर ग्रामीण मार्गाचे काम सध्या सुरू आहे. ढालसावंगी येथील नागरिकांच्या मागणीनुसार श्री मारुती मंदिरासमोर दोन सभामंडपांचे बांधकाम, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगरात सार्वजनिक कार्यक्रमांसाठी विशाल डोम सभागृहाचे बांधकाम आणि स्मशानभूमीमध्ये शेडचे बांधकाम आमदार सौ श्वेता विद्याधर महाले यांनी पूर्ण केले आहे. तसेच मोदी सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत पाईपलाईन झाली असून टाकीचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही योजना कार्यान्वित होणार आहे. गावांतर्गत 4 मजबूत सिमेंट रस्ते ही विकास कामेही आपली हक्काची बहीण आमदार सौ श्वेता विद्याधर महाले यांनी मार्गी लावली आहेत. भविष्यातही ढालसावंगीला अधिकाधिक सुविधा व सोयी मिळाव्यात म्हणून त्यांचे प्रयत्न सुरूच राहणार असून येथील सुजाण मतदारही त्यांना या निवडणुकीत भरघोस मतदान करून पुन्हा सेवेची संधी देतील हे नक्की. लोकहितासाठी तत्पर नेतृत्व आमदार सौ श्वेता विद्याधर महाले.